आपला तिसरा मित्र कोण? डायरेक्ट डायरेक्ट
बर,
बोलू.
बोलू.
अरे राहुल मोरे.
अरे मामा,
राम राम मित्र, राम राम.
राम राम.
काय चालू आहे भाऊ?
एकदम आनंदित भाऊ.
आनंदात आहे एकदम टकाटक.
मग टकाटक.
अरे तुला काय माहिती आहे का, घरात बसून काय चालेल?
हा
आपल्या गावाची जत्रा जवळ आली, आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे, पण आपल्या तीन मिचूक काही होणार नाही.
हा हा काही होणार नाही.
तीन तिघाळा.
तीन काम बिगाडा.
आपला चौथा मित्र कोण?
भूषण कुमार.
बोलावून घे.
अरे मित्र भूषण.
राम राम मित्रा, राम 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 राम.
राम राम.
काय आले भाऊ माझ्याकडं?
येण्याचं कारण भाऊ, आपल्या गावाची जत्रा जवळ आली, आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे.
काय गावाची जत्रा जवळ आली. भाऊ तुम्ही जाऊ शकता जत्राचा कार्यक्रम ठेवायला.
हा का बरं?
नाही भाऊ, तमाशा ठेवायला मी नाही येत.
हा
मला मला यंदा लग्न करायचंय, लग्न.
बापरे, लग्न करायचंय तुला?
हा हा.
यंदा लग्न करायचंय? अरे तुला डुंगान धुता येतं का रे? लग्न करायला निघाला का? डुंगण धुता येतं का तुला डुंगण?
बापरे, का बरे भाऊ?
लग्न करायला निघाला?
हा
अरे माझी गोष्ट आहे, मी आता तीस वर्षाचा झाला, अजून तक मी लग्नाचं नाव काढलं नाही रे.
हा बरोबर. हा मग तुला डोंगणच होत आहेत ना, मग तुला डोंगण होत आहेत नसन ना, म्हणून म्हणतोय तुझं.
पण असो, टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही.
हा सिंगल पाजत नाही.
आपण जमलं चार, चार तेथे पाच तिथे, परमेश्वर
आपण जमलो चार, शनेश्वर परमेश्वर आपला क्रांती भाऊ. हा सगळ्यात पैसे आला व्यक्ती कोण?
बोलावून घे. क्रांतिकुमार, क्रांतिकुमार, क्रांतिकुमार.
आपल्या गावात हुशार कोण? तुझ्या आईचा नवरा कोण?
अरे चला कवड्या, मग मायना नवरा का क्रांतिकुमार आहे?
आवाज देऊ का? हा मग तू आज म्हणत ना, मी म्हणत मग आवाज देऊ का?
हा ते
अहो क्रांतिकुमार जळगावकर.
जळगावकर.
केतन माळी प्रस्तुत.
राम राम मित्रा, राम राम.
मित्रा काय आले?
येण्याचं कारण भाऊ, गावाची जत्रा जवळ आली, आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे.
काय? बरोबर, छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे.
मग
यात्रेच्या दिवशी आपण कार्यक्रम लावू, परंतु पहिल्या अगोदर आपल्या गावाची पहिले दारू.
हा दारूबंदी.